माळशिरसच्या मारकडवाडीमधील ईव्हीएम विरोधाचा मुद्दा आता दिल्लीतल्या जंतर मंतर मैदानात गाजण्याची शक्यता आहे. शरद पवार गटाचे आमदार उत्तम जानकर दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या आधी पुन्हा एकदा ईव्हीएमचा मुद्दा तापवणार आहेत. तर बावीस आणि तेवीस जानेवारीला जानकर यांच्यासह बच्चू कडू दिल्लीत आंदोलन करणार असल्याची माहिती मिळतेय.
आम्ही आणि बच्चू भाऊ कडू आम्ही दोघेही इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची भेट घेणार आहोत. त्या ठिकाणी मारकडवाडी, धानोरे या ठिकाणच्या लोकांची प्रतिज्ञापत्र की आम्ही एवढं मतदान केलेलं होतं आणि आमची मतं गेली कुठं आणि त्याची तपासणी करून द्या, अशा पद्धतीची भूमिका घेऊन आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत. आणि इलेक्शन कमिशनकडं मी माझ्या मतदारसंघाचा म्हणजे आमदारकीचा त्या ठिकाणी राजीनामा देतोय. या माळशिरस तालुक्यामध्ये पुन्हा निवडणूक तुम्ही घेतली पाहिजे ही भूमिका
बॅलेटवर घेतली पाहिजे.
बॅलेटवरती घेतली पाहिजे किंवा व्ही व्ही पॅटमधून चिठ्ठी बाहेर आमच्या मतदाराच्या हातामध्ये आली पाहिजे आणि त्या पद्धतीची निवडणूक या <clears throat> मतदारसंघामध्ये.